संत तुकाराम म्हणतात, आपुला घ्यावा शोध, नको पाहू परदोष. खरंच आहे, स्वतःबद्दल आधी बघावं, स्वतःबद्दल आधी निरसन करावं आणि त्यानंतर जे काही आहे ते म्हणावं. स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ करण्यामागचा हेतू वेगळा आहे, खरंच खूप वेगळा. इच्छा अजिबात नव्हती हा व्हिडिओ करण्याची आणि अगदी थोडक्यात व्हिडिओ करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं काहीतरी बोलणार आहे मी तुमच्यासमोर. तुम्हाला आठवतं का, काही दिवसापूर्वी पाषाणसूस इथे किंवा I think so म्हणजे या त्या भागात एका भोंदू बाबाबद्दल बोलला गेलं होतं, बरोबर? आणि त्यांच्याबद्दल सांगितलं होतं की ते लोकांच्या अगदी निजी आयुष्यात डोकून त्यांना त्यांचं आयुष्य, त्यांना त्यांच्या भविष्याबद्दल, त्यांच्याबरोबर काय घडतंय काय नाही घडत हे सांगायचंय. आता तो झाला एक भोंदू प्रकार, तो झाला एक असा प्रकार ज्यामध्ये लोकांच्या श्रद्धेशी खेळ केला, लोकांच्या विश्वासाशी खेळ केला, ठीक आहे, लोकांच्या भावनांशी खेळ केला आणि 100 नाही 101% ते चुकीचं होतं. 101% ते चुकीचं होतं आणि असणारच, असं कोणी केलं तर असणारच. पण तरीही एवढं सगळं झाल्यावर सुद्धा आपल्या आजूबाजूला राहणारी जी लोकं असतात, जी स्वतःला बाबा, महाराज, गुरुजी किंवा असं म्हणण्यापेक्षा त्यापेक्षा मग असं मी म्हणेल की पंडित, स्वतःला गुरुजी पदवी लावून घेणारे, पंडित पदवी लावून घेणारे लोकं फक्त लोकांना आहे ना ब्रह्मज्ञान शिकवतात. आणि त्याचा अर्थ काय असतं, लोका शिकवे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण. तुम्हाला आजपर्यंत असं आठवलंय का की रोहिणीताईंच्या यूट्यूब चॅनलवर असा कधी व्हिडिओ येईल किंवा असा कधी व्हिडिओ ताई करू शकेल? 100% मला अजिबात इच्छा नाही आहे. स्वामी महाराज समोर आहेत. स्वामी महाराज नी खरं बुद्धी दिली असेल मला हे करण्याची, कारण आजपर्यंत अगदी मी इथे बसली आहे किंवा एखादी गोष्ट बोलली आहे, एखादा शब्द बोलली आहे, ते सुद्धा स्वामी महाराज बोलवून घेतात, त्याशिवाय ती गोष्ट होत नाही. पाठीमागे महालक्ष्मीचा आशीर्वाद आहे, इथे माझ्या मागे स्वामी महाराज आणि महालक्ष्मी आहे. तर मला तरी म्हणजे असं मी म्हणेल की यांचा एवढा मोठा धाक आहे की यांची सेवा केली, लोकांना दाखवली किंवा काही सेवा उपासना सांगितल्या तर लोकांना आहे ना तो व्यवसाय वाटतो, तो धंदा वाटतो, तो म्हणजे फसवेगिरी वाटते. मला एक म्हणायचं आहे, एक थोडं छोटंसंच म्हणायचं आहे, खूप जास्ती काही नाही म्हणायचं आहे मला. सगळ्यात महत्त्वाचं, जसं मी ज्योतिषी मार्गदर्शन करते, वास्तुतज्ञ आहे, त्याचबरोबर म्हणजे वास्तुशास्त्राबद्दल सांगत असते, अंकशास्त्राबद्दल सांगत असते आणि आध्यात्मिकरित्या आजपर्यंत माझ्या आईकडून, आजीकडून, माझ्या ज्या सासूबाई आहेत त्यांच्याकडून, मोठ्या लोकांकडून, माझे जे वडीलधारी व्यक्ती आहेत त्यांच्या सांगण्यावरून आजपर्यंत ज्या अध्यात्मामध्ये मी आलेली आहे किंवा मला ज्या गोष्टी समजल्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करत असते. परत आपले जे गुरु असतात, आपले स्वामी महाराज आहेत. स्वामी महाराजांनी खरंच कधी सांगितलं नाही, त्यांनी फक्त सांगितलंय नामस्मरण करा. पण मला सांगा, तुम्ही सकाळी 6ला नामस्मरणाला बसला तर दुसऱ्या दिवशी सकाळी 6पर्यंत नामस्मरणाला बसलात, दिवसभर तुम्ही नामस्मरण करत राहिला पण कर्मच केलं नाही तर तुमच्या हाती काही लागणार आहे का? कारण स्वामी महाराज काय सांगतात, तू कर्म कर, फक्त माझी जी आठवण आहे, माझं जे नाव आहे तुझ्या मुखात ठेव. मी असं म्हणत नाही तू माळ घेऊन बस, जप घेऊन बस, स्तोत्र मंत्राचं पठण कर, खरंच नाही. पण लोक असा का दिशाभूल करतात? खरंच आहे, लोका शिकवे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण, बरोबर. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं माहिती आहे का, आपल्या समाजात एक खूप घाणेरडी प्रवृत्ती आहे, इतकी घाणेरडी प्रवृत्ती आहे की एखादी व्यक्ती जर काही चांगलं वेगळं काहीतरी सांगत असेल, त्याचबरोबर स्वामींची जी काही सेवा उपासना मी तुम्हाला मध्ये आधी सांगायचे सांगते. आता काल जसं एक महालक्ष्मीच्या कनकधारा स्तोत्राचं जे पठण किंवा त्याचं निर्माण कुठून झालं हेही मी बऱ्याच त्याच्यात सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्याचं पठणाचा उपयोग म्हणजे त्याचा उपाय किंवा त्याच्या मागची जी गोष्ट आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी खोल होऊन सांगत असते, डीप डीप सांगत असते. पण आजकाल लोकांना काय ना, कारण मी माझ्या अनुभवातून काहीतरी शिकते. ग्रंथ आपल्याकडे 4 वेद आहेत, आपले शास्त्र पुराण आहेत, त्यातनं आपल्याला भरपूर माहिती मिळत असते आणि ती माहिती आज सगळ्यांपर्यंत थोडी थोडी हळूहळू जर आपण नेण्याचा प्रयत्न करत असू तर लोकांच्या पोटात का दुखतं, का त्याचा त्रास होतो? सगळ्यात महत्त्वाचं हे फक्त आणि फक्त आपल्या हिंदू धर्मातच आहे. आता मी धर्मापर्यंत का आली आहे, का तर तुमच्यात एवढी धमक नाही की एखादं परप्रांतीय व्यक्ती असू दे किंवा दुसऱ्या आंतरधर्मीय व्यक्ती असू दे किंवा बाकीचे जे लोक आहेत त्याच्यातल्या ज्या चुकीच्या गोष्टी चालू आहेत त्याबद्दल तुमच्यात बोलण्याची तेवढी धमक नाही. पण ज्या व्यक्तीला स्वतःच्या शास्त्रातलं ज्ञान नाही, स्वतःच्या गोष्टींमधलं माहिती नाही, पण दुसरी लोकं जर काही करत आहेत तर त्याच्या कामातनं तुमचं पोट दुखतंय, तुम्हाला त्रास होतोय, लोकांची तुम्ही दिशाभूल करताय, हे खूप चुकीचं आहे. ठीक आहे. आज जर एखादी सेवा आहे, समजा कळस मांडण्याची सेवा, तर त्याच्या मागे काहीतरी शास्त्र आहे. तुम्हाला त्या शास्त्राचा अर्थ कळतो का? किंवा तुम्हाला त्या शास्त्राच्या मागे गूढ रहस्य काय आहे ते माहिती आहे का? तुम्ही सांगता की आम्ही ह्याचं मार्गदर्शन करतो, आम्ही पारायणा सांगतो, आम्ही असं सांगतो, तसं सांगतो, ठीक आहे, आम्ही हे सगळं करतो. पण मग तुम्ही तुमचं स्वतःचं का काही नाही सांगत? तुमच्या स्वतःकडे काही युनिक नाही आहे वेगळं, तुमच्या स्वतःकडे तुमचं स्वतःचं काही नाही आहे, म्हणून तुम्ही लोकाचं घेता, लोकाचं उचलता आणि त्याच्यावर तुम्ही पैसा कमवता, बरोबर? मी तर असंच म्हणणार आहे, आता डायरेक्ट असंच म्हणणार आहे, कारण तुमच्याकडे तुमचं स्वतःचं काही नाही आहे, तुमच्याकडे तुमच्या स्वतःचं बळ नाही आहे, ज्ञान नाही आहे, अज्ञानी आहात तुम्ही, तुमच्याकडे ज्ञान नाही आहे, अज्ञान आहात. आणि त्याचमुळे लोकांच्या माहितीवर, लोकांच्या सेवावर, लोकांच्या श्रद्धेवर तुम्ही नावं ठेवतात आणि लोकांना दिशाभूल करतात. आणि हे फक्त आणि फक्त आपल्या हिंदू धर्मीय लोकांमध्येच होतं. आपल्याच संस्कृतीमधील आपल्याच सणावारांवर का बोट उठवलं जातं, का नावं उठवली जातात? मग आज उद्या बघा, आता एक महिनाभर आणि तुम्ही घरात गणपती बसवणार आहे, बरोबर? गणपती जे स्टॉल लागतात, तुम्ही गेलात आणि तुम्ही म्हटलात, दादा मला हा गणपती हवा आहे, मी हा गणपती बुक करणार आहे किंवा मी हा गणपती घेऊन जाते. मी सरळ उचलून घेऊन जाऊ शकता का हो? तुम्हाला त्याचं मानधन द्यावं लागतं की नाही? मानधन म्हणतात त्याला. त्याला व्यवसाय, धंदा, फसवेगिरी असं म्हणत नाही, ठीक आहे? त्यामुळे त्याला मानधन म्हणतात. जेव्हा एखादा ज्योतिषी एखाद्याची कुंडली बघतो तेव्हा त्याला दक्षिणा म्हटली जाते. जेव्हा एखादे ब्राह्मण, एखादे गुरुजी, एखादे पंडित जेव्हा आपल्याकडे कुठलंही शुभ कार्य करायला येतात, त्यांना जे आपण देतो ती दक्षिणा असते. आज तुम्ही एखाद्या गुरुजींना सांगा बरं की तुम्ही आमच्याकडे सत्यनारायणाला या, न दक्षिणा देता ते जाऊ शकतात का? तुम्हाला सुद्धा ती सेवा लाभणार आहे का मला सांगा. जसं उत्तर भारतात आत्ता श्रावण महिना सुरू झाला आहे, उत्तर भारतात ऑलरेडी सुरू झालेला आहे, त्यांचा पौर्णिमेपासूनच सुरू होतो. मग त्यांच्याकडे ज्या पूजा असतात, सेवा असतात, एखादी विष्णूची सेवा असेल, एखादी जशी पार्वतीची सेवा असेल. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण कथा ऐकतो, बरोबर? आता हे जे कथा कथन करणारे असतात हे आपल्या महाराष्ट्रापर्यंत सुद्धा येतात, बरोबर? आपल्यालाही सांगतात, चांगलंच ज्ञान देतात ना, पण ते असेच येतात का हो? का तर त्यांनाही मानधन द्यावं लागतं, कारण त्यांची सगळी सोय करावी लागते, बरोबर? त्याचमुळे मला असं म्हणायचं आहे की ज्यांना अज्ञान आहे, ज्यांना माहिती नाही, त्यांनी खरंच काही बोलू नये. कारण एकतर तुम्ही ते अनुभवलं नाही आहे, तुम्ही त्या गोष्टीतून गेला नाही आहात, तुम्हाला त्यातलं काही माहिती नाही आहे. आणि जोपर्यंत आपण एखादी गोष्ट अनुभव घेत नाही तोपर्यंत आपल्याला त्यावर बोलायचा अधिकार नाही. कारण नुसतं तोंड आहे म्हणून बोलायचं आणि काही बोलून लोकांची दिशाभूल करायची आणि स्वतः व्ह्यूज कमवायचे आणि व्ह्यूज कमवून त्याच्यातनं तुम्ही पैसा कमवायचा. मग शेवटी तुम्ही व्यवसाय केलाच की हो, बरोबर? मग आहे का तुमच्यात धमक व्हिडिओवर मॉनिटायझेशन ऑफ करण्याची? तुम्ही आता यापुढे एक काम करा, जे मॉनिटायझेशनचा जो बटन असतो ना यूट्यूबवरचा, तो ऑफ करायचा आणि मग व्हिडिओज करायचे. का तुम्ही यूट्यूबवरनं जे पैसे येतात ते घेता? शेवटी तुम्ही लोकांचे डोळे उघडता ना. मग जेव्हा लोकांचे डोळे उघडतात तेव्हा आपण पैसे घेऊ नये असे, कारण आपण चुकीचं मार्गदर्शन करत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संत तुकाराम म्हणतात, आपुला घ्यावा शोध, नको पाहू परदोष. खरंच आहे. स्वतःबद्दल आधी बघावं, स्वतःबद्दल आधी निरसन करावं आणि त्यानंतर जे काही आहे ते म्हणावं. कारण कसं असतं, आजकाल काही जी लोकं आहेत, विशेषतः जी बाबा लोकं असतात, सोशल मीडियावरची गुरुजी असतात, मार्गदर्शक असतात, ह्या नावाने ओळखली जातात. ते सतत इतर ही मार्गदर्शन ते असं तसं सांगत असतात. पण त्यांच्या मागे नक्की मूळ काय? आज तुम्हाला बाकीच्या गोष्टींसाठी साधं कुठल्या साध्या एखादा टॉपिक टाका ना तुम्ही, तुम्हाला त्याला व्ह्यूज येत नाही. पण एखाद्याला द्वेषातून तुम्ही व्हिडिओ केला, म्हणजे निगेटिव्ह एखाद्याच्या बद्दल बोललात, तुम्हाला निगेटिव्हच बोलायला येतं ना, कारण तुम्हाला पॉझिटिव्ह तर काही येतच नाही. तुमच्यात तर काही असं स्वतःचं ज्ञानच नाही आहे. तुम्हाला काही असे आता काय बोलू मी, म्हणजे असं काही तुम्हाला त्यातलं माहितीच नाही आहे, काय बोलायचं. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की सगळ्यात महत्त्वाचं ज्ञान असेल तर लोकांना मार्गदर्शन करावं, इन्स्टेड टीका नको. ठीक आहे. कारण जे टीका करतात, ज्यांना माहिती नाही आहे, ज्यांना त्या गोष्टीची ओळख नाही आहे, पाळख नाही आहे आणि नुसतंच आपलं बोलत राहायचं आहे, त्यांनी स्वतःची साधना करावी, स्वतः काहीतरी वेगळं आणावं, स्वतः काहीतरी त्यातला अभ्यास करावा आणि लोकांचं बघून न करता, लोकांच्या गोष्टींच्या वर व्हिडिओज बनवून व्ह्यूज न कमावता स्वतःचं काहीतरी निर्माण करून त्यावर तुम्ही तुमचं काम करावं, असं मला वाटतं.